नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 2 प्रकारच्या चटणी बनवत आहेत आणि त्या कशा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक वाटी जवस घेतलेले आहे स्वच्छ निवडून, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, जिरं, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आणि जवस आपल्याला आता गॅसवरती हलकंसे भाजून घ्यायचे आहेत. बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जवस घालून घेत आहे आणि हे आपल्याला 2 ते 3 मिनटं हलकेसे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. बघा, तर इथे थोडासा कलरही चेंज झालेला आहे, म्हणजे आपले जवस बऱ्यापैकी भाजलेले आहेत. नंतर आपल्याला जवस भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहे. बघा, आणि थोडेसे असे पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे लवकर थंड होतील. आणि त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरंही थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि जिरं भाजत असतानाच यामध्ये आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्याही थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत, हलक्याशाच भाजायच्या आहेत. बघा, इथे आपलं भाजून झालेलं आहे जिरं लसूण. तर आपल्याला परत जवस ज्या ताटात काढले आहे तिथे काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. बघा, जवस आपले थंड झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस, लसूण आणि जिरं घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 चमचे लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपलं जवस वाटून झालेले आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूपच पौष्टिक अशी चटणी तयार होते. बघा, या पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. चला, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ.
बघा, या पद्धतीने आपली ही जवसाची चटणी तयार आहे. खूपच पौष्टिक अशी चटणी इथे मी बनवलेली आहे, नक्की ट्राय करा. त्यानंतर आपल्याला इथे तिळाची चटणी बनवायची, त्यासाठी मी 1 वाटी तीळ, लसूण, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहे 2-3 मिनिटासाठी हलकेसे आणि मंद आचेवरच तीळ आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. खूपच पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त असे हे तीळ शरीरासाठी खूप लाभदायक आहे, त्यासाठी आपण या पद्धतीने चटणी वगैरे बनवू शकतो. आणि तोंडी लावण्यासाठी ही खूपच या चटण्या टेस्टी आणि खूप छान झालेल्या आहेत. बघा, त्यानंतर आपल्याला ते तीळ थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये 10-12 पाकळ्या लसूण, आपल्या आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा, आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे झालेलं आहे वाटून. या पद्धतीने आपलं ही तिळाची चटणी तयार होते. बघा, हे बघा, खूप सुंदर आणि पौष्टिक अशी चटणी इथे तयार आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊ. बघा, तोंडी लावण्यासाठी खूपच पौष्टिक चटण्या इथे मी 2 प्रकारच्या बनवलेल्या आहेत. बघा, इथे 1 चमचा चटणी मी काढून घेत आहे. दोन्हीही चटण्या मी एक एका वाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि सर्व करत आहे. तर बघा, तेल घालून थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये अगदी अर्धा अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आणि बघा, इथे मी तर मिक्स करून घेत आहे. बघा, इथे आपल्या चटण्या तयार आहेत खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.